एकदम जबरदस्त सीन आहे देखाला. देखा पब्लिक बाहुली डॅम देखाला एकदम जबरदस्त जबरदस्त सीन, खूप भारी देखायला भेटेल. हाय मित्रमंडळी, जय आदिवासी. सकाळना पाच वाजले आणि आम्ही चाललो आता नाशिक इगतपुरी पिंपरी. आम्ही तावला भेटायला तिथं श्याम आणि तीन साठी खीर बनाडेलं, खिचडी बनाडेलं आणि पुऱ्या बनाड्यात. आणि तुम्हाला एक भारी वस्तू ते काढू. एक डबा आहे आम्ही तो डबा मग जाऊस स्पेशल टूरसाठी लयलं तो मग आता फिरायला जाऊस तो पाच सहा माणसाचा जेवण आला पाहिजे त्यासाठी. तर देखा तुम्ही डबा कशा ते. तरी देखा डबा आता मी पॅकिंग करूस. हो देखा अशा प्रकारे डबा तीन कड्या त्याला देखू शकतास तुम्ही. तर किती डबा आहे ते सांगा बरं तुम्ही कमेंट मग. मी काय सांगा नाही किंमत एकदम भारी पाच सहा माणसं चालते. हे देखा हे टाकले सुद्धा एक जेवायला स्पेशल, दोन परत डबा, परत एक, परत दोन, परत एक डबा, परत एक, परत दोन आणि एक डबा. ते अशा प्रकारे टाकल्यात तुम्ही देखू शकता. इथला भांडात वरणा डबा, हे भाजी वगैरे ठेवायला, पोळ्या काही तीन चार भाज्या नाही तरी चालेल. तर त्या तुम्हाला टाकले देखा एक दोन तीन चार पाच सहा टाकल्या ते. मग या अशा प्रकारे आम्ही डबा लिहिलं. तर कितला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सहा लोक आरामशीर जेवू शकतील. कडे फिरायला घ्यावं तर घरनीत बनाडली जावाना, बाहेर खर्च करापेक्षा या अशा दोन दोन टाटल्या ठेवाना आणि डबा ठेवाना परत त्यावर. या अशा पद्धतीने खूप बेस्ट डबा आणि खूप आम्हाला आवडलं. हे देखा टाटले मी किती मोठं एकदम तगडे टाटल्यात. मित्रमंडळी, आपला गरीब आदिवासी भावना चॅनल युवराज भावनात जास्तीत जास्त सबस्क्राईब ठोका. अशाच व्हिडिओ देखासाठी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुम्ही समोर येईन नवीन नवीन कडे फिरायला घ्यावं काय त्या. तर सबस्क्राईब नक्की ठोका पटापट. देखील येतास पण सबस्क्राईब ठोकताच नाही तरी नक्कीच ठोका. चला तयार करत आता. तर मित्रमंडळी, आम्ही खीर पुरी आणि खिचडी पॅकिंग होई गई. तरी आमना डबा पॅक होई गया जेवण एकदम ओके. मित्रमंडळी, आमने तयार होई गए. आता निघचं तरी सात वाजे घ्यात, चार वाजे उठलं तरी याचे बटाशी तयार होई गए आमने. आणि आता निघचं बरं. आता एकदम फॉर्म मग तयार होई गए आमने बटाशी. आता निघचं दरवाजा राहणार आता. आमने मॅडम पुढे बशीन आता. चला नाशिक नाशिक हायवे ना माहिती का मित्रमंडळी, आमने शुभांगीला गाडी मग मग व्हायला लागा रस्त्याला थांबाडी आमना गटल्या अहो गटल्याला काय जो नाही डायरेक्ट आमना गटल्याला मोठा माल बरं काय मग ठीक आहे आता. आणि पावडा लय नाव थोडंसं नाश्ता करले पावडा ना जनतेनं आपण खायला की तरी चला पावडा खायला. रेल्वे बघू शकता तुम्ही. हे देखा रेल्वे हायवे रस्ताला. हे देखा रेल्वे राहिनी इगतपुरीने अवरी इगतपुरी स्टँड.
इगतपुरी स्टँड तटी रेल्वे इराणी गाव इगतपुरी, अहो इगतपुरी गाव. तावला भेटायला ना आम्ही आम्ही तावला शुभांगी आणि तिने मम्मी मै पण तिकडे मुलं जेवत जास्त. हे का आता आम्ही जेवणला चालणार तावला लिसनी डबा बिबा लिधा पाणी बॉटल वगैरे. आणि आता आहे हॉल कडे जेवजा आता आम्ही भोजन हॉल भोजन हॉल मग आम्ही पंगत बशी राहीन आता जेवणला. डबा खोलाय घ्या मस्तपैकी पुरणपोळी आणि खीर आणि खिचडी लयलं. आरुषला वारली आम्ही जेवणला. बरं नाही खात हां खिचडी आवडते नुसती.
का बरं नाही खात का बरं खिचडीच आवडते
आता तावला पण इथं खीरपुरी अशा प्रकारे खीर लय ना डब्बा भरीन फुल. तरी चला मंडळी जेवण करायला. आहो सांग
छान आहे ना ग?
कसे हं?
छान आहे.
चला जेवण करायला सांग ना मग. <laughs> चला मंडळी जेवणला आपण जेवणला बस.
आवडते ना.
तरी आता आम्ही जावासाठी आम्ही तवला जेवण वगैरे करायला घ्या. आम्ही जेवण करीत आहे पाच दहा मिनटं म्हणजे ठिकाणी.
डॅम होता
आता डॅम देखा जावं साईड समोर डॅम आहे पक्का मोठा आहे.
बावली डॅम, बावली डॅम, बावली डॅम
कोणता डॅम आहे? हां बावली डॅम, बावली डॅम गावना नाव बावली आणि तो डॅम तो गावना डॅम बावली डॅम सांगता.
का गाव डॅम.
तर जायचं बरं पक्का नाशिक आणि मुंबईला पक्का लोक येतात कारलेसनी. बाय. तरी आता चालणार आम्ही बावली डॅम देखायला. खूप दूर दूर येत आहे. आता आम्ही बावली डॅमला बनाव देखायला. हे गाड्या भरपूर लाईन तर जबरदस्त आणि अंग सुद्धा लाईन लाईन आहे एकदम. तो बावली डॅम हे देखा खाऊ दिसवा. हे देखा मित्रमंडळी इथला भारी डॅम वाटाय मस्त धबधबा. देख मॅगी वगैरे भेटेल मकी भुजीन बी ना तटं. आणि आता देखा मित्रमंडळी एकदम सुपर डॅम एकदम भारी वाटाय ना दृश्य दूर दूरपर्यंत देखू शकतास तुम्ही. हे नदी एकदम जबरदस्त सीन आहे देखायला खूप मस्त वाट आनंद वाटाय ना. वातावरण बी जबरदस्त आहे आणि सीन बी एकदम जबरदस्त आहे. देखा मित्रमंडळी एकदम जबरदस्त बावली डॅम आणि खूप पब्लिक भयंकर वर चढ आहे ना डॅमवर. हे देखा सुंदर वातावरण एकदम भारी वाटत. हे देखा कितला पब्लिक राही जबरदस्त देखायला.
आम्हाला जाऊ द्या पुढे.
हम्म तुम्ही पुढे जा. हे देख पब्लिक मुंबईनी गर्दी, मुंबईनी मुंबई नाशिक बावली डॅम देखाला. देखा बावली डॅम देखासाठी जबरदस्त गर्दी. दृश्य देखा कितना भारी वाटत. हे देखा कितला भारी सीन आहे एकदम जबरदस्त सीन आहे. पाणी बाहेर आणि इथली पब्लिक राहील ना मुंबईनी आणि नाशिकनी खूप जबरदस्त या गाड्या दिसतात पुऱ्या जबरदस्त गाड्या आहेत.
या आणि आम्ही बागेश्वरी शाळा होय, आम्ही तावणी शाळा वाटली काय दोन किलोमीटर अंतर हे देखा वाटतं देखासाठी कितला लोक येलं. या आमना माणसा हे मान बायको आणि आमना दक्ष. हे देखा मुंबईनी पब्लिक, नाशिक मुंबई न्यू डॅम जबरदस्त, खूप मस्त वाटत आहे. एकदम भारी वातावरण आहे, हिरवागार आणि पावसाळा पावसानं वातावरण एकदम ढगाळ. हो देखा
बावले डॅम बावले.
हे देखा पब्लिक बाहुली डॅम देखाला एकदम जबरदस्त जबरदस्त सीन, खूप भारी देखायला भेटेल. आणि इकडे सुद्धा धबधबा आहे छोटासा. हो देखा छोटासा धबधबा. आणि इकडे बी लहान एकदम. आणि या इकडे सुद्धा गावात तो तिकडे गाव एक. हो देखा हो गाव. आणि तिकडनी तिकडनी नदी राहीन एक छोटासा नाला. अशा प्रकारे खूप भारी दृश्य देखायला. चला आता निघजा बरं आम्ही. हे देखा आता चालली आम्ही शुभांगीवर. आता खूप जबरदस्त पब्लिक आहे.
चल तिथे पुढे पुढे दाखव.
हे देखा जबरदस्त सीन आहे डायरेक्ट एकदम एकदम देखावा सीन आहे. तो धबधबा. या आमना तावची शुभांगीशी चालणार उतरी आता खाली पक्का आता सेक्युरिटी ते जास्त टाईम नाही थांबत होता, पाणी जबरदस्त आहे त्यासाठी. तरी मित्रमंडळी आमना बाहुली डॅम देखाय घ्या. आणि संध्याकाळ चार वाजेलच आणि आम्ही नाशिकने पुढे व्हायचं पिंपरीला. आता चालणार घर. अटली कमीत कमी चार तास जावं लागेल. आम्ही आम्ही जाऊच कमीत कमी रातला नऊ दहा वाजता जातील, नऊ तरी वाजतील. तरी आता ब्लॉग अटच थांबायचं. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट सबस्क्राईब करा. Okay bye.